पूज्य साने गुरुजींची कर्मभूमी, संत सखाराम महाराज व मंगलग्रह देवतेची पावनभूमी म्हणून ओळखली जाणारी अमळनेर नगरी तशी शांत व कायदा सुव्यवस्थेचे पालन करणारी, मात्र काही तुरळक समाजकंटकांच्या डोक्यातील किड्यांमुळे अमळनेर नगरीला डाग लागतो. असाच काहीसा प्रकार घडला 15 तारखेच्या गणपती विसर्जन मिरवणुकीत. एका समाजाने मिरवणुकीदरम्यान दगडफेक करून गणरायाच्या मूर्तीची विटंबना केली अशी अफवा पसरली आणि शहरात दोन समाजात मोठा तणाव निर्माण झाला. फरशी पुलावर काहींनी चक्काजाम करत जोपर्यंत दोषींना अटक केली जात नाही तोपर्यंत बाप्पाचे विसर्जन केले जाणार नाही म्हणून प्रशासनास धारेवर धरले.
त्या मुस्लिम समाजाच्या ज्यांनी ज्यांनी दगड फेकलेले आहेत त्यांना जोपर्यंत उचलत नाही तोपर्यंत आपण इथं बसणार आहोत. आणि मला सगळ्यांना एक विनंती करतो की आपण कुठेही हिंसेचं वातावरण करणार नाहीयेत. आपण शांततेच्या माध्यमाने सर्वांना संदेश देतोय. आपली सर्वांची एकच मांग आहे की ज्यांनी गणपती बाप्पाला नुकसान केलं, आमच्या हिंदू समाजाच्या देवताला नुकसान केलं, त्यांना जोपर्यंत उचलत नाही तोपर्यंत आपण इथून गणपती विसर्जन करणार नाही. एक विनंती, आपल्याला हे आंदोलन शांतपणे पार पाडायचंय. आपल्याला हे आंदोलन शांतपणे पार पाडायचंय. म्हणून मी सर्वांना विनंती करतो की याला कुठे हिंसेचं हातबोट लागणार नाही याची मी तुम्हाला विनंती करतो. त्याच्यामुळे रस्ता अडवायचा नाही, आपल्या शांतपणे आपल्याला आपला न्याय मिळवून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे सर्वांनी सहकार्य करायचंय. बोलो सियावर रामचंद्र की जय. श्रीराम. तोपर्यंत आपण इथून विसर्जन करणार नाही होतो, बरोबर? आता पोलिसांनी उचलायला सुरुवात केलेली आहे,
अटक झालेली आहे.
त्याच्यापैकी एक आरोपी पकडला गेला आहे, बाकी फरार झालेत. तरी तिथं पकडला गेला. आम्ही म्हणतो.
बाकी पण आरोपी अटक केलं तरी काळजी करू नका.
DYSP Sunil Nandwalkar, police निरीक्षक विकास देवरे, पोलीस उपनिरीक्षक नामदेव बोरकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश गावित यांच्यासह कर्मचाऱ्यांनी परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्याचा खूप प्रयत्न केला. मात्र परिस्थिती हाताबाहेर जात असल्याचे लक्षात आल्याने जळगाव पोलीस अधीक्षक माहेश्वर रेड्डी व अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर यांना पाचारण करण्यात आले. दोन्ही अधिकारी वेळेत घटनास्थळी दाखल होत परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी कायद्याचा धाक दाखविला. सुरुवातीची अफवा पाहता पोलिसांनी केलेल्या अधिकच्या तपासात सत्य मात्र वेगळेच दिसून आले. ते असे की गांधलीपुरा भागात गणपती विसर्जनाची मिरवणूक सुरू होती. यात डीजे लावून गुलाल उधळत आनंदाने मिरवणूक सुरू होती. मिरवणूक वाजत गाजत इतर धर्मियांच्या वाड्यात पोहोचली तेव्हा तेथील इतर धर्मीय काही तरुणांना गणपती विसर्जनातील काही गाणी व गुलाल सहन झाला नसल्याने त्यांनी तेथे विरोध दर्शवला व हे सर्व बंद करून पुढे जाण्यास सांगितले. या विषयावरून त्या ठिकाणी फक्त किरकोळ वाद निर्माण झाला होता. या वादानंतर मिरवणूक पुढे निघाली व रस्त्यावर गतिरोधक असल्याने रथावरील दोन्ही गणेश मूर्त्या एकमेकांवर आदळल्या गेल्या व एका गणेश मूर्तीचा हात तुटला असल्याचे अमळनेर पोलिसात दाखल फिर्यादीत म्हटले आहे. मात्र गणेश मूर्तीचा हात इतर धर्मीय लोकांनी तोडला असल्याचे सांगत वातावरण तापले. त्यामुळे फरशी रोड भागात मोठा जमाव जमा होऊन आरोपींना अटक करण्याची मागणी झाली. हा जमाव सुमारे 2 तास तेथेच बसून होता. त्यामुळे अमळनेर शहरात काही काळ तणाव निर्माण झाला होता. या प्रकारे अमळनेर पोलीस ठाण्यात नवाज खाटीक, रिजवान शेख, सोहिल शेख व अज्ञात 2 अशा एकूण 5 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून नवाज खाटीक यास अटक करण्यात आली आहे.
हॅलो.
साहेब नमस्कार. मोरे पत्रकार बोलतोय अंमळनेरमधून.
हां, बोला ना.
साहेब, नेमकं काल जो प्रकार घडला अंमळनेरमध्ये, नेमकं आता उद्या परवा पण आपला म्हणजे कार्यक्रम आहे, गणेशोत्सव आहे, परत ईद आहे.
हं,
नेमकं नागरिकांना काय आवाहन करणार आपण?
हं. शांतता ठेवा. कोणी अफवावर विश्वास ठेवू नये.
हं, हं.
हं. पोलिसांना सहकार्य करा.
बरोबर.
पोलिसांनी जे सूचना ग्राउंडवरती जे असलेलं पोलीस त्याला जे काही सूचना देते सूचनांना पालन करा.
हं, हं.
तुम्हाला काय अडचण, दुसरं तुम्ही सण काही साजरा करत असताना दुसऱ्यांना अडचण होणार नाही, दुसऱ्यांना कोणताही दुखणार नाही, त्याची काळजी घ्या.
हं.
तुम्हाला कोणताही अडचण असेल तर पोलीस जे आहेत त्यांना कंप्लेंट करा. ते स्वतःहून कायदा कोणी हातात घेऊ नका.
हं, हं.
जोनी म्हणजे फॉल्स निगेटिव्ह काय केलं त्याच्यावरती योग्य तो कारवाई करण्यात येईल, कायदेशीर कारवाई.
हं, हं. हं, हं, हं.